shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अल्पवयीन मुलीने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली. तेजश्री सुरेश सोनवणे असे आत्महत्या केलेल्या अल्पवयीन मुलीचे नाव आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. एका भरधाव टाटा मॅजिक स्कूल बसच्या धडकेत दुचाकीस्वार जखमी झाल्याची घटना अहिल्यानगर तालुक्यातील दरेवाडी फाटा येथे अठ्ठावीस मार्च रोजी दुपारी एक वाजता घडली. संजय अमित भिंगारदेवे असे जखमी दुचाकीस्वाराचे नाव आहे. त्यांच्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील आगरकर मळा स्टेशन रस्ता येथे राहणारे प्रमोद कुमार धनंजीभाई पटेल यांचे सोमवारी सायंकाळी अचानक बोलणे बंद झाल्याने त्यांना तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. भरधाव वाहन डिव्हायडरला धडकून झालेल्या अपघातात दोन युवकांचा मृत्यू झाल्याची घटना अहिल्यानगर पुणे महामार्गावर चास शिवारात बावीस मार्च रोजी घडली. धीरज देवीदास देवकाते व कुणाल सुरेश भगुरे अशी मयत युवकांचे नाव आहे. या प्रकरणी रामेश्वर अंकुश धनगर यांनी एकतीस मार्च रोजी दिलेल्या फिर्यादीवरून M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत कल्याण रस्ता आणि सर्जेपुरा येथे सुरू असलेल्या मटका जुगार अड्ड्यावर अहिल्यानगर शहर पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांच्या पथकाने मंगळवारी छापा टाकून अकरा हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.